नमस्कार भैया, किती आणलेले बरं आज?
नमस्कार. आता आहे ना बारा आहे.
बारा आहे का? काय किमतीचे आहे बरं?
यांचे सांगायला आहे ना पन्नासचा भाव आहे, पण पंचेचाळीस देऊन.
सांगायला पन्नासचा हवे, पंचेचाळीसनी होईल. पाहू शकतो मित्रांनो, पन्नासचा हवे, पंचेचाळीसला होईल. हिची काय सांगितली बरं?
परक्यू आहे क्या?
काय सांगितलं बरं?
सांगायला पंचेचाळीसचा भाव आहे सर सगळं.
हां, सांगायला पंचेचाळीसचा भाव आहे का द्यायला?
होते नाही आवाजात कमी जास्त.
व्यवहार काही गाभण आहे का?
पिशा चेक करून खाली.
पिशवी चेक करून का?
हा, बारा आहेत पहा.
हिचे या सगळ्यांचे म्हणजे एकच रेट आहे का? पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे, टॉप प्युअर आहे मित्रांनो. पंचेचाळीसचा भाव सांगायला आहे, कमी जास्त होईल. अं, लागवडीला आहे मित्रांनो, तर डायरेक्ट पिशव्या पिशव्या चेक करून भेटेल तुम्हाला. साधारण किती दाती आहे बरं?
दोन दात, चार दात, आदत.
दोन दात, चार दात आदत आहे का? चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव एकोणनव्वद अकरा बासष्ट एकोणसाठ बासष्ट एकोणसाठ.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा बासष्ट पासष्ट एकोणसाठ. चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. तर भैया काय सांगितलं बरीचे
नमस्कार. सांगायला तिचे पस्तीस आहे.
आणि द्यायला?
द्यायला तुम्ही मागा.
तर फायनल बोला नाही, दाखव ना कारोड वडा भरतील जरा.
ए खायचे बद्दल कारण खायच रे कारण नाकरा मानत्या तिला नाकरा.
पाहू शकतो मित्रांनो, वीस हजारला वीस हजारला होईल का?
तीसला मागू राहिले तिला.
तीसला मागू राहिले का?
हा, ते तीसला देऊन टाकू तुम्हाला.
ते तीसला का?
हा.
मोबाईल नंबर सांगा आपला.
या सत्याहत्तर पंचावन्न नव्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याहत्तर.
सत्याहत्तर पंचावन्न नव्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याहत्तर.
हा.
चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितलं बरीचे? हां, पंचावन्न हजार का? आणि द्यायला? द्यायला पन्नास आहे का? किती दाती आहे? किती दाती आहे? आदत वासरी का? पाहू शकता मित्रांनो, आदत वासरी आहे. तर जर कोणाला घ्यायची असेल तर बाजारमध्ये येऊन खरेदी करू शकता मित्रांनो, पाहू शकता. नमस्कार काका, तपासून आहे का?
तपासून तपासून
काय किमतीची बरं?
हे पासष्ट हजार.
पासष्ट हजार का? पहिला रू आहे का?
हा, पहिलं.
पहिला रू वासरी आहे मित्रांनो, पासष्ट हजार बोलते ते. काही कमी जास्त होईल का?
हा, होईल ना कमी.
किती होईल तरी फायनल?
पंचावन्न पर्यंत देऊ.
पंचावन्नपर्यंत का? चाळीसपर्यंत नाही होणार का? पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्नला फायनल.
पंचावन्नला देऊ.
पंचावन्नला फायनल बोलते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आपला मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद सोळा पंचावन्न सत्तर.
अठ्ठ्याण्णव नव्वद सोळा पंचावन्न सत्तर.
चालेल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारची आहे, पंचावन्न हजार रुपयाला बोलते ते. पाच महिन्याची गाभण आहे ना?
हा, पाच.
पाच महिन्याची गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर थोडेफार कमी जास्त होईल त्यामध्ये पण. किती जाती आहे बरं? चार जाती आहे का? चालेल, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
नमस्कार काका. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले बरं यांचे?
त्यांचे एक पंचवीस.
एक पंचवीस. जोड्याचे का?
हा, जोडायचे.
जोड्याचे का? तपासून आहे का?
तपासून.
किती महिन्याची आहे बरं?
पाचशे तीनची.
अ, ही पाच महिन्याची आणि ती तीन महिन्याची.
नाही, ही तीनची, पाचशे.
ही तीन महिन्याची मित्रांनो, पाहू शकता. आणि ही पाच महिन्याची आहे का?
हा,
ही पाच महिन्याची आहे. अ, एक लाख पंचवीस हजार बोलते, कमी जास्त होईल का?
होईल ना.
फायनल बोला ना मग. एक
या एक पंधरा द्यायचे.
एक पंधरापर्यंत का? एक लाखापर्यंत नाही होणार का? एक लाखापर्यंत, एक एक- एक लाखापर्यंत होईल मित्रांनो, पन्नास पन्नास हजाराचे.
नाही तर नाही ना, बजेट नाही का?
तर हां, बजेटमध्ये आहे का?
बजेट नाही का? हा, नाही नाही, बजेट का खात नाही.
हां, तर अ, पाहू शकता तुम्ही, साधारण ही तीन महिन्याची आणि ती अ, पाच महिन्याची आहे. तर अ, आपला मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चाळीस पंच्याण्णव एकतीस एकतीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चाळीस पंच्याण्णव एकतीस. चालेल मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.